नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पळसवाडी येथे वैभवी दीदींचे प्रवचन आणि श्रीमद्भागवत कथा. खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी येथे श्रद्धा आश्रम आयोजित विशेष प्रवचन व श्रीमद्भागवत कथा श्री श्री एक हजार आठ गोविंद चैतन्य महाराज श्रद्धा आश्रम टुणकी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता उड्डाणपूल ते होळी मैदान टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये वैभवी दीदी वृंदावन यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक होणार असून त्यानंतर सकाळी आठ ते नऊ या वेळेत होळी मैदान पळसवाडी येथे प्रवचनाचे आयोजन आहे. पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच पाच मे दोन हजार पंचवीस पासून अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत संगीतमय श्रीमद्भागवत कथा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कथेमध्ये विविध मान्यवर संत व प्रवचनकार सहभागी झाले असून सकाळी दहा ते दुपारी शून्य तीन पर्यंत वैभवी श्रीजी दीदी यांचे सुमधुर वाणीतील प्रवचन भाविकांना ऐकायला मिळणार आहे. त्यानंतर तीन ते पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटे या वेळेत गोविंद चैतन्य महाराज यांचे प्रवचन होणार. संध्याकाळी दररोज सकाळचे सात वाजून तीस मिनिटे ते सकाळचे आठ वाजून तीस मिनिटे क्रमानुसार सात दिवस हभप शेषराव खंडागळे, हभप कृष्ण पवार, अनिल महाराज वने, हभप आप्पा शास्त्री महाराज, हभप बाळू महाराज दारकुंडे, स्वामी सच्चिदानंद महाराज, विद्या वामदेव तीर्थ स्वामी टाका आश्रम वेरूळ यांचे प्रवचन होणार असून बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक हजार आठ गोविंद चैतन्य महाराज यांचे काल्याचे कीर्तन होणार व त्यानंतर भव्य दिव्य महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आध्यात्मिक लाभ घ्यावा असे श्रद्धा आश्रम पळसवाडी आखातवाडा भक्त मंडळ व आयोजकांनी आवाहन केले आहे. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक.